हॅलो,
हॅलो, नमस्कार, तानाजी चौधरी बोलतोय.
नमस्ते सर.
अभिनंदन तुमचा, आज उच्चांकी रेटमध्ये जागेवर सौदा झाला. इम्रान भाईंनी मला फोन केला होता.
हो, धन्यवाद सर. तुमच्यापर्यंत बातमी गेली का?
हा, त्यांनी मला फोन केला होता, कारण तुमची तुमची चर्चा झाली की मी तुम्हाला भेटलो होतो त्या ठिकाणी, तुम्हाला सांगितलं होतं तुमचा माल चांगल्या भावात जाणार आहे.
हा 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 साहेब, तीन वारापूर्वी साधारण आपल्या व्हिडिओमध्ये राम मंदिराच्या मंदिरामध्ये तुम्ही मला बोलले होते.
हो, राम मंदिर तिथं बरोबर, तांबेरेला.
हा, एक हा एक शेतकरी बोलला की दिघे साहेबांचा माल चोरीला गेला, तर तुम्ही बोलले होते दुसऱ्यांचे माल चांगले पिकवता पिकवता म्हणजे थोडक्यात चांभाराच्या पायात तुटकी चप्पल असं बोलले होते तुम्ही.
हो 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 हो
परंतु त्याच्यानंतरचं वाक्य असं होतं, तुम्ही शेतकऱ्यांचं एवढं म्हणजे चांगलं केलं नाही का कन्सल्टिंगच्या कामातून किंवा इतर गोष्टीतून, तर तुमचं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही.
हा हो,
आणि तुमचा तो शब्द शंभर टक्के जशाच तसा खरा झाला, याचं एक थोडक्यात जिवंत उदाहरण आपल्याला इथं बघायला मिळालं सर.
खरंय डॉक्टर साहेब, तुम्ही सगळ्यांचं भलं करताय आणि सगळ्यांना गायडन्स करून त्याच्यामध्ये चांगल्या एक मालाला प्रत देऊन त्याला एक चांगली एक उंची त्या घराची तयार करताय, एक समाजामध्ये चांगलं जगण्यासाठी त्याला एक डाळिंबाच्या रूपाने पैसा उपलब्ध करून देताय.
हा
आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक शेतकरी तुम्हाला दुवा देतोय की बाबा या डॉक्टरांमुळे माझी बाग चांगली आली. नक्कीच परमेश्वर सुद्धा चांगलंच करणार.
हो सर, हे ही एक दुवाच आहे आणि तुम्ही पण एक दुवा दिली होती सर, ती दुवा पण इथं आपल्याला काम आलेली आहे.
<laughs> नक्कीच नक्कीच.
<laughs> त्या व्हिडिओतला शब्द ना शब्द खरा होऊ राहिला. मी तुम्हाला जवळपास तीन चार वर्षापासून म्हणजे जसे युट्यूबचे व्हिडिओ येतात ना, मी लक्ष ठेवून आहे.
हा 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 हा
तर म्हणजे एकदम म्हणजे ज्यावेळेस मी बघितलं मार्केटमध्ये नाही का, तुम्ही जे अंदाज देता जशाच तसा होताना दिसला.
हो हो हो
मी म्हटलं नाही मॅडम, माणसं दम आहे म्हटलं, एवढा परफेक्ट अंदाज देणं म्हणजे काही जोक नाही साहेब.
खरे.
आणि त्याच्या माध्यमातून हे बघा साहेब, तुम्ही शेतकऱ्याचं हे जे काम करताय ना, देवाचं काम आहे, देवाचं काम.
हा खरे.
आणि याची दुवा म्हणजे शंभर टक्के आता तुम्हाला सांगायची गरज नाही काही, म्हणजे एकदम एकदम चांगलं काम तुम्ही करू राहिले शेतकऱ्याला अपडेट बाजारभावा संदर्भात नाही का,
हा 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 हा
याच्यातून म्हणजे शेतकऱ्याला निर्णय घेता येतो नाही का.
बरोबर आहे.
हम्म.
नाही, आता दोन चार दिवसापूर्वी सगळ्यांचे फोन वाढले होते मला, सेठ बाजार घसरले घसरले, सगळीकडे लोक कमी रेटमध्ये मागायला लागली.
हा हा हा
म्हणलं कारण काय?
हा
त्यांनी सांगितलं Gujrat चा माल चालू झाला. मी म्हणलं अजिबात Gujrat चा मालाचा आपल्या इफेक्ट होणार नाही, तिथले माल आतून बॉईल निघतात आणि पाऊस झाला की तसे झाले.
हा हा हो
आज व्यापारी तिथे गेलेले सगळे रिटर्न झाले, कारण तो माल टिकत नाही या क्लायमेटमध्ये. उष्ण आणि पाऊस असं दोन एकत्र आलं की तिथले सगळे माल खराब होतात आणि एक महिन्याचा सीझन असतो तिथला आत्ता ह्या पिरियडला.
हा हा हा
नंतर मग भुजचा चालू होतो जानेवारी फेब्रुवारीला, हा फेब्रुवारीला.
हा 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 हा
तर हे सगळे अंदाज आम्हाला वेगवेगळ्या राज्यातले आहेत. म्हणजे आपल्याला जर कोण फसवतंय, आता मध्यंतरी लोकांनी व्यापाऱ्यांनी सांगितलं की बांगलादेशमुळं इकडं माल जात नाही आणि सगळे बाजार खाली आलेले आहेत, तुम्ही कमी रेटमध्ये द्या.
हा बरोबर. खाली आले असं मला वाटत होतं बरं का, पण तुमचे अंदाज बघितल्यानंतर मी आपला रेट लावून धरला नाही का.
हा हो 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 हो
तर आता कालपासून केली होती दाखवायला सुरुवात.
हा
आज मग व्यापारी वर्गाची बरीच झुंबड तुटून पडली होती बगीच्यावरती.
हा हा हा
एकोणीस महिन्याचं झाड आहे आपलं.
बर
साधारण शंभर ग्रॅमची बारीक बुटी आपण काढून घेतली होती, थिनिंग केलेलं आहे प्लॉट्स आपण.
बर बर
फक्त म्हणजे दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, म्हणजे दोनशेच्या पुढला ऐंशी टक्के माल आहे बगीच्यामध्ये.
बर
आणि आहे भाऊ ऍव्हरेज साईज, म्हणजे खूप पाचशेचे फळ नाही आहेत पण आहे भाऊ एकंदरीत चांगला आहे कलर वगैरे. क्रॉप कव्हर होता प्लॉटला.
बर
मग आज ते संदीप कडलक म्हणून रवी सोनकर अशा दोघांनी मिळून घेतला बगीचा आणि इम्रान भाईंच दिलं जुळून त्यांनी बरोबर.
हो.
मग
हा, इम्रानबाईच्या थ्रू बरेचसे व्यापारी आहेत, तर ते ते सुद्धा काही स्वतः हे करत नाही, त्यांना त्यांची साखळी आहे आणि त्यांच्या साखळीचा आपल्याला फायदा होणार आहे.
हा हा हो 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 बरोबर.
आणि एक शेत व्यापारी जर मला येऊन अभिमानाने सांगतो, शेठ मी ह्या रेटमध्ये खरेदी केला, ह्याच्यापेक्षा भाग्य काय माझं दुसरं की जाग जाग्यावर खरेदी करणारा व्यापारी अभिमानाने सांगतो मी दोनशे दहा, आणि त्या दिवशी दोनशे एक्कावन्नचा सौदा होणार होता, पण त्यांचा तो थ्रिप्स मध्ये ह्याच्यामध्ये तो जुळला नाही.
हो बरोबर आहे.
पण हे सगळं अभिमानानं ज्यावेळेस व्यापारी सांगतोय ना, तो व्यापारी सुद्धा पैसे कमावतोय.
हा हा
आणि आपण जर एवढं सोनं पिकून जर पैसे कमवत नसेल तर आपल्याला कोणीतरी फसवत असेल तर योग्य आडते पण आहेत, योग्य मार्केट पण आहेत, योग्य खरीददार पण आहे.
हो हम्म, हम्म.
एकटा K D Choudhary चांगला आहे असं मी म्हणणार नाही, तुम्ही कुठेही जा पण चांगले आडते शोधा, चांगली मार्केट शोधा, आणि त्याच्यामुळं आपला शेतकऱ्यांचा महाराष्ट्रातला कुठेतरी पैसा जास्तीत जास्त बनेल असंच मला या निमित्तानं वाटतं.
आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर सर.
हम्म म्हणून आता मी त्यांच्याकडनं तुमचा त्याशी नंबर घेता घेता राहिला होता गडबडीमध्ये सगळ्या ह्याच्यात, कारण आपली गर्दीच जास्त होते.
हा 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 हो, गर्दी खूप शेतकरी तिथला तो जो तांबेरे पट्टा, तांबेरे, माळेवाडी, डुकरेवाडी, अं, झरेकाठी, इकडं राहुरीपर्यंत, लोणी, बाभळेश्वर या पट्ट्यामध्ये म्हणजे बऱ्याचदा म्हणतात जिथं पिकत तर तिथं विकत नाही, परंतु इथं स्थानिक पण असं एक म्हणजे मला पण खूप शिकायला भेटलं.
आणि हम्म हा
एकोणीसशे सत्तर पासून डाळिंब शेती करणाऱ्या लोकांच्या सान्निध्यात गेल्यामुळं मी पण अपडेट झालो.
बरोबर आहे.
आणि मला काय आपल्या आई वडिलांची शिकवण आहे, जे म्हणजे चांगलं सांगायचं कोणाला पण, हेतू चांगला ठेवायचा आणि आपलं काम करत राहायचं नाही का.
हो हो बरोबर आहे.
हा, चांगल्या कर्माचे.
आमच्या आईवडिलांनी आमच्या आईवडिलांनी तेच आम्हाला शिक्षण दिलं. अनपढ होते पण कुणाला फसवायचं नाही कधी.
हा
जे आहे ते सरळ सरळ काम करा, परमेश्वर तुम्हाला कमी करणार नाही.
बरोबर,
आणि मग
चांगल्या कर्माचे फळ चांगलेच येणार सरजी.
आणि म्हणून आज आम्ही सुद्धा मोलमजुरी करणाऱ्या आईवडिलांचे पोटी जन्मले जरी आलो तरी आज एक चांगल्या उंचीपर्यंत तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या पोहोचू शकतोय. आणि म्हणून जो मोलमजुरी करणारा शेतकरी होता त्याची अवस्था पाहिलेली, एक मी आईवडिलांची अवस्था पाहिलेली, एक परिस्थिती पाहिलेली, ही जाणीव आमच्या सगळ्या भावांना आहे.
हो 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 बरोबर
त्यामुळे उद्याच्या भविष्यामध्ये जर अशी काही कुटुंब असतील की जी आज त्यांची दयनीय अवस्था आहे, पण त्यांना चांगल्या अवस्थेवरती आणायसाठी आपल्याला कुठेतरी परमेश्वराने ताकद द्यावं, हीच भावना माझ्या मनात असते.
बरोबर. हम्म. हो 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 बरोबर सरजी.
हम्म,
दृष्टिकोन चांगला ठेवायचा, चांगलंच होतं सगळं.
बरोबर आहे. आणि मग मला जसं कळालं, इम्रान भाईंनी सांगितलं, मी त्यांना त्यांनाही म्हटलं, मी डॉक्टरांना लगेच फोन करतो.
हम्म. हा
माझ्याकडे त्या दिवशी नंबर तुमचा नव्हता, मी नंबर मागून घेतला.
हा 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 हा. बरेच जण मला डॉक्टर म्हणतात, परंतु बऱ्याच जणांना माहित नाही मी पण एक शेतकरी, घरी स्प्रे मारतो, सगळे काम आपण म्हणजे वैयक्तिक नाही का, सगळं आपल्याला प्रत्येक प्रॅक्टिकल आपल्या हातातून गेल्यामुळे त्याच्या मागचं काय दुःख आहे.
हा
आता बऱ्याचदा बघा संतोष पन्हाळे यांचा दोनशे अकरा रुपयाचे व्यवहार झाल्यानंतर दोनशे अकरा वर सगळ्यांनी फोकस केलं, परंतु त्या मागची कामगिरी, त्यांचं काय काम आहे, किती कष्ट घेतले, याच्यावर पण फोकस करणं गरजेचं आहे.
हा दोन ऑगस्टला. हा
जेणेकरून म्हणजे आता तुमचे निखिल पाटील डुकरे असतील नाही का, शंकर बेलकर असतील, म्हणजे दोनशेच्या वरती माला विकलेले बरेच शेतकरी आहेत.
हो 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 भरपूर आजही बरेच सौदे होत आहेत, मला फोन होत आहेत, पण ह्याच्यामध्ये त्यांची मेहनत नक्कीच आहे.
हा हो हो
तेल्या मागच्या वर्षी संपूर्ण तेल्या असणाऱ्या बागेत जर दोनशे अकराचा सौदा होतोय तर हा हो काही जादूची कांडी नाही की त्यांनी ऑटोमॅटिक फिरवली आणि त्याला चांगलं फळ आलेली आहेत.
हो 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 <laughs> बरोबर बरोबर. त्याच्या मागं कर्म असतं, काम असतं, सगळ्या गोष्टी जुळून आल्या बाजार भावाची पण आपल्याला.
बरोबर आहे,
आणि विशेष करून अं, म्हणजे वैयक्तिक मी पण डेली एक डाळिंब खातो सरजी.
नक्कीच खाल्लं पाहिजे.
हा <laughs> म्हणजे आपण नाही खायचं तर मग कोणी खायचं शेवटी. आता त्याचे तेवढे चांगले गुणधर्म आहेत म्हणून खाल्लंच पाहिजे प्रत्येकाने.
बरोबर आहे.
हो.
नाही, नक्कीच मलाही खूप म्हणजे अभिमान वाटला की मी जो शब्द दिला होता की डॉक्टर साहेब तुमची चांगल्या रेटमध्ये जाणार.
नाही सरजी, जसाच तसा व्हिडिओ मागं जाऊन बघायचा तीन आठवड्यापूर्वीचा, त्याच्यातला शब्द आणि आजची वस्तुस्थिती जशा तसं उतरलेलं आहे आत्ताच्या कंडिशनमध्ये.
हा
म्हणजे त्यावेळेस पण मला वाटलं नव्हतं आपल्या मालाला दोनशे अकरा रुपये रेट मिळेल, म्हणजे दोनशे मिळेल असं पण नव्हतं वाटलं, परंतु आताच्या कंडिशनला तो रेट आपल्याला मिळालाय म्हणजे म्हणजे खूप आनंद आनंद वाटतो, घरात आनंदाचं वातावरण आहे सध्या.
हे दिस हा हा आपली दिवाळी साजरी होती आज शेतकऱ्यांच्या घरात, प्रत्येकाच्या ज्याच्या घरी डाळिंब विकतंय असं चांगलं, तो आनंदी होतोय, एवढा आनंदी.
<laughs> हा. जिथं आमच्या पप्पांची अपेक्षा होती का आता चोरीला झाला माल नाही का, पंधरा एक लाख रुपये झाले तरी आपण समाधानी होऊ, परंतु हाच बगीचा चाळीस लाखापर्यंत उधाडा मागत होते काही व्यापारी वर्ग.
हा हा
त्यावेळेस म्हणजे एकदम बरं वाटलं बा, कुठेतरी आपला माल आहे बा बाजारपेठेत चांगला, आपल्या कर्माला फळ आलंय, कष्टाला फळ आलंय.
बर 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 बर.
त्यातल्या त्यात तुम्ही जे वेळोवेळी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे अपडेट करण्याचं काम करतात, चार्जिंग करतात शेतकऱ्यांना तुम्हाला, म्हणजे त्यांनी शेतकरी तुटून नाही जात.
हा,
काय होतं, व्यापारी वर्ग बांधावर आल्यानंतर अनेक गोष्टी सांगतात नाही का, इकडलं मार्केट पडलं, इकडं चाळीस ना भेटू राहिला, तिकडं सत्तर ना भेटू राहिला.
नाही तुझं.
म्हणजे असं ह्या जे भुला थापांना बळी न पडता शेतकरी वर्गाला निर्णय घ्यायला सोपं झालं बा नाही का सगळ्या गोष्टी तुम्ही
हो हो हो. हा, त्यांना एक हा त्यांना एक हेल्पलाईन भेटली. K D Chaudhari YouTube channel helpline भेटली.
helpline देतो. हो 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 बरोबर आहे.
हा, मग आता वडिलांची अपेक्षा पंधरा लाखाची होती, तुम्हाला चाळीस लाखापर्यंत उधाडा मागायला लागली होती, पण आज
हो हो इम्रान भाईंनीच मागितला होता सरजी, इम्रान भाईंनी मागितला होता.
बर बर.
त्याच्यानंतर जवळचे संदीप कडलके त्यांनी पण मागितला होता.
हम्म हम्म
पण मग काही नाही, ह्या रेटने आपण निश्चितच त्याच्या पुढे जातोय जवळपास.
म्हणजे जो चाळीसचा आकडा ओलडून तुम्ही म्हणजे पंचेचाळीस साधारणतः चार पाच लाख रुपये तर वाढ होईल त्याच्यापेक्षा अजून.
हा शंभर टक्के वाढ होणार. सव्वा दोन एकर बगीचा आहे सरजी आपला, खूप मोठी अचिव्हमेंट आहे एवढ्या कमी क्षेत्रामध्ये आपली त्या म्हणजे असं मला वाटतंय बुवा एकंदरीत.
अच्छा, म्हणजे
<laughs>
नक्कीच नक्कीच. साधारणतः वीस बावीस लाख रुपये जर एकरी, बावीस तेवीस लाख रुपये तुम्ही जर एकरी कमवत असाल तर मला असं वाटतंय ह्या शेतीत काळ्या मातीतनं सोनं पिकतंय आणि त्या सोन्याचा भाव अगदी तुम्हाला सोन्याच्या त्या डाळिंबाचा सोन्यासारखा भाव जरी असेल तो डायमंड सारखा भेटतोय.
हो. डायमंड सारखा भेटतो. तर एक उदाहरण सांगायचंय मला, शेतकऱ्याचं नाव नाही सांगत.
हा
बावीस लाखाला जमीन खरेदी केली, डाळिंबीचा बाग उभा होता त्या ठिकाणी, कन्सल्टिंगचं काम मला दिलं आणि त्याचे तेवीस लाख ऐंशी हजार रुपये रक्कम जुळली.
हा हा हा. मी तिथं आलतो, त्या बागेत भेट दिली, ती तर बाग नाही ना?
शंभर टक्के तीच बाग आहे. शेतकऱ्याचं नाव का नाही घेतलं सरजी, फक्त विषय एवढा की हा
अरे वा वा. मी पण नाव नाही घेणार, मी पण नाव नाही घेणार, पण त्यांना सांगितलं ह्या बागेमध्ये तुम्हाला चांगले पैसे होणार. मी दुवा देऊन आलो होतो आणि त्यांना सांगितलं बंगल्याचं काम चाललंय ना, त्यांनी सांगितलं डाळिंबावरती दोन बंगले केलेले आहेत, बरोबर बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर. हा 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 हा
<laughs> तुम्ही नाव नका, मी नाही घेत, पण त्या माणसाला सांगितलं फक्त या बंगल्याला नाव श्रम साफल्य द्या, एवढा शब्द देऊन आलेलो आहे मी तिथं, आणि मला पूजेला बोलवा एवढं सांगितलेलं आहे.
बरोबर बरोबर. हो हो हो.
आणि ही बाग जाग्यावर जाणार आहे आणि बागेवर जाग्यावर सौदा करा असंही सांगितलं होतं. मी माझ्याकडे आणा म्हणलेलं नाहीये त्या बागेला.
म्हणजे म्हणजे एकंदरीत त्या जमिनीची जेवढी व्हॅल्यू आहे त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न ह्या डाळिंबातून निघू शकतं, याचा एक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं.
नक्कीच नक्कीच.
नाही खरंय.
आणि हा.
आता हे आपण तुम्ही बी शेवट चांगलंच लोकांना सल्ला देताय म्हणून चांगली बाग येते.
हं.
आमच्यासारखे सुद्धा चांगले सल्ले देतात, बाबा तुम्हाला जागेवर परवडलं जागेवर पाठवा किंवा द्या किंवा इतर मार्केटला पाठवा, पण एकदा तुम्ही उघड्या डोळ्यांनी पहा, चार मार्केट पहा, जागेवरचे रेट पहा आणि मग डिसिजन घ्या.
हो हो. बरोबर बरोबर. हं.
कारण सात महिने कष्ट केलेले आणि शेवटचा आठवडाच गडबडीचा होतो, शेवटचे दोन तासच गडबडीचा होतो, शेवटचा एक दिवसच गडबडीचा होतो, निर्णय चुकतो.
बरोबर. हो हो. बरोबर बरोबर.
हम्म आणि तो निर्णय चुकला नाही पाहिजे यासाठी मी कंटिन्यू कुठं बाहेर जरी असेल तरी सद्यस्थितीची व्हिडिओ बनवतोय किंवा लोकांच्या मनात घबराट झालेली आता.
हा.
कोण सांगते Gujrat चा इफेक्ट पडलाय, कोण सांगते पावसामुळं असं झालं तसं झालं, कुठं बांगलादेशचं म्हणजे काही नाही, दिवाळीपर्यंत मार्केट पडत नसतं.
हो हो. हो हो. बरं होईल सर, बा- शेतकऱ्यांचे पैसे बनून जातील आणि खूप आनंद वाटतो ज्यावेळेस शेतकऱ्याचे पैसे बनतात आणि त्याच्या तोंडावरती जे हसू असतं, जो आनंद असतो, तो बघितल्यानंतर निश्चितच खूप आनंद होतो.
हम्म हा नक्कीच नक्कीच. कारण हा आनंद मिळवायला आणि त्यांच्या रूपाने आपल्याला दुवा मिळवायला एक लक्षात घ्या, परमेश्वराने ही वेळ ठरवलेली आहे की आपल्याला चांगलं काहीतरी सांगायचे, आपल्या रूपाने काहीतरी करून घ्यायचे आणि त्याचा आनंद कुठेतरी वाढवायचा आहे.
हो. हम्म, हम्म, हम्म. हो हो.
आणि भले आपल्याला दुवा मिळाला, पैसे नका मिळू द्या, दुवा जरी मिळाला तर परमेश्वर आपल्याला भरभरून देईल.
बरोबर बरोबर. हो हो. शंभर टक्के सरजी.
<laughs> खूप खूप बरं वाटलं.
हो.
आणि आज खरं तर तुमच्यासारखी माणसं एक निस्वार्थी आहेत. आज गायडन्स करणारे जे आज चांगल्या पद्धतीने गायडन्स करतायत, नाही तर काय काय हे औषधं कुणाला एखाद्या एजन्सी असेल तीच मारायला लावतात. आणि हा
सरजी, मी औषधं लिहून देताना हे औषध मिळेल जिथं स्वस्त मिळेल तिथून घेऊ शकता. निस्वार्थ कर्म करायचं, कर्माला साक्षीदार आहेत.
बरोबर आहे, तिसरा डोळा वर बसलेला आहे.
हो. वरती बसलेला आहे, त्याच्यामुळं काय एवढं हे नाही करायचं.
<laughs> हा नाही तेच महत्वाचं आहे. आणि
आणि आपल्या शेतीला म्हणजे थोडक्यात डाळिंबाला अंतिम टप्प्यात नाही का शायनिंग साठी कुठले स्प्रे टाकले तर आपला दहा पाच रुपयाने सौदा टाईट होऊ शकतो नाही का.
हो हो हो
ह्या पण गोष्टी मी पण आपला युट्यूब चॅनल आहे अन्नदाता नावाने, त्याच्यामध्ये मी जेवढा वेळ मिळतो मला माझ्या शेतीच्या कामातून किंवा विजिटमधून, त्याच्यामध्ये आपण ते पण शेतकऱ्यांना नाही का तेवढं जे कळलंय आपल्याला तेवढं, आपण काय लय हुशार आहे असं नाही म्हणत, पण जे येत आहे ते सांगायला हरकत नाही, जेणेकरून सर्वसामान्य जे नवीन शेतकरी त्यांना फायदा होईल त्याचा.
खऱ्या अर्थानं अजून काही लोक एवढी कोत्या मनाची आहेत किंवा एखाद्या बागेत जर एखाद्याला कोणाला विसराय गेली तर एक औषध मारलं असतं दुसरं डबडं टाकलेलं असतं, हे मारलं आणि जास्त खर्च नाही केला, अशी पण सांगणार अशी पण सांगणारी लोक मी पाहिलेली आहेत.
हा. हो हो हो. आहेत सर, असतात असतात सर.
हा आणि काही लोकांनी अनुभव सांगितलं, पैसा होऊन बी सांगितलं या डाळिंबात परवडत नाही, तर परमेश्वराने त्याला पैसे झालेले असताना हे वाक्य तोंडात काढलं, त्याला डाळिंबच काढावं लागलं. या लेवलवर पण शेतकरी मी
वस्तुस्थिती आहे सरजी, मी पण त्याच्यात वस्तुस्थिती आहे. तुम्ही हे वाक्य एकदम शंभर नाही दोनशे टक्के खरं बोलले मी या ठिकाणी असं म्हणत.
खरंय.
<laughs>
झालं तर झालं म्हणा ना तुम्ही, आणि लोकांना फसू नका, लोकांना ज्ञान द्या चांगलं.
बरोबर. हो हो
तुम्ही मनात जे तुम्ही मनात चिंतता ना तसंच होतं, मग तुम्ही ज्या पद्धतीने बोलता तसंच होतं.
हो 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 पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे.
तुम्ही पॉझिटिव्ह राहा. आता मी अख्ख्या महाराष्ट्राला दिशा एक माझ्या शब्दानं मिळाली थोडक्यात की बाबा हे रेट पडणार नाहीत, हे वाढणार आहेत, पुढं असं असं होणार आहे.
हो हो
आणि होत गेलं ना, असं काही नाही की मी अभ्यास केला याचा की बाबा आपल्याला हे चित्र बदलायचं असेल तर जागेवरचे व्यापार सुद्धा टाईट होणं गरजेचं आहे. नुसती मार्केट मार्केट टाईट होऊन उपयोग नाही.
हो हो
तुम्ही स्वस्त दिला तर इकडे मार्केट बी लूज होणार आहेत,
आपल्या व्हिडिओमुळे व्यापारी वर्गांमध्ये पण कॉम्पिटिशन लागलं सरजी.
झालीच पाहिजे.
हो हो कॉम्पिटिशन लागलं, त्याचा फायदा शेतकऱ्याला होतो. हे खूप म्हणजे मोठा विषय हा.
आता मी काही लोकांना असं पाहिलं की जसं एखादा राजकारणात असेल तरी राजकारणाची नशा उतरत नाही, त्याला रात्रीच्या बारा बारा एक एक वाजेपर्यंत कुठलं मतदान आणायचं कसं मतदान फिरवायचं हे वेड लागले असतं.
हम्म.
दारोड्याची दारूची नशा उतरती पण राजकारण्यांची एखाद्या इलेक्शनला गाव पातळी उभं राहील त्याची नशा उतरत नाही. पण आता ह्या नशा आलेल्या आहेत की डाळिंब कसं आणायचं आणि डाळिंबाच्या बैठका बैठका होणारी एक तरुण पिढी पाहिली, त्यांच्या नशा उतराना, डाळिंब फक्त आणायचं आणि चांगलं पिकवायचं अशी सुद्धा माणसं मी आज जी फिरतोय तरुण वर्ग ती तयार झाली आहेत.
गर्दी गर्दी
हे राजकारणाकडनं पाठ फिरवलेली आहे आणि हे चांगल्या उद्योगधंद्याला नोकरीच्या ऐवजी डाळिंबाकडे आलेली आहे.
आहेत. हो आहेत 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 आहेत. सकाळी सहा वाजता काम चालू होतं माझं प्लॉट व्हिजिटचं. तर सहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत म्हणजे त्याच्यातच असतो. रात्री झोपलो तर स्वप्न पण डाळिंबाचंच पडतं सरजी.
अरे वा,
<laughs> म्हणजे तन मन धन या सगळ्या गोष्टी आपण त्याला लावलेल्या आहेत.
नक्कीच नक्कीच. आणि तीच स्वप्न प्रत्यक्षात उतरायची असतात, स्वप्न पाहायची असतात आणि स्वप्नाच्या पाठीमागे पळायचं असतं, तेव्हा ती स्वप्न पूर्ण होतात.
होतात होत
हो, नाही तर आपण झोपतच स्वप्न पाहतोय आणि झोपून रात्रीच्या सकाळी नऊ दहा पर्यंत उठतच नाही, त्याची स्वप्न पूर्ण होतच नाही.
पूर्ण नाही होती.
बरोबर नाही, खरंय.
बरोबर. हम्म.
तुम्ही चांगला विचार ठेवा तर तो परमेश्वर देतो.
हम्म.
हे तुमच्या रूपानं आज मलाही पाहायला भेटलं. आणि त्या दिवशी मी बोललेलो शब्द खरं झाल्याच्या नंतर तुम्ही मला त्या व्यापाऱ्यालाही तेच वाक्य बोलला आणि व्यापाऱ्याने सांगितलं, शेठ तुम्ही जो शब्द दिला होता, जो आशीर्वाद दिला,
कारण ते त्या ठिकाणी साक्षीदार होते. तांबेरे गावचे सगळे ग्रामस्थ होते, शेतकरी होते त्या ठिकाणी.
हो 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 सगळे होते.
होते होते. <laughs>
हा, मी सगळ्यांच्या देखत म्हणलो होतो, सगळ्यांच्या देखत बोललो, डॉक्टर साहेब तुम्हाला काहीच कमी पडणार नाही, तुम्ही लय सगळ्यांना चांगले विचार दिलेले आहेत, तुम्हाला परमेश्वर भरभरून देणार.
हो बोलले होते तुम्ही सगळ्या.
आणि त्या राम मंदिरात हे शब्द दिलेला आज खरा होतोय.
हो.
आज किती दिवस झाले त्याला?
अ, त्याला तीन आठवडे झाले सर, महिना होईल आता.
महिना महिना मी महिना झाले बाहेरच फिरतोय. मी जवळजवळ आता तुम्ही पाहत असाल Nashik जिल्हा, नगर जिल्हा, पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, काल कर्नाटकमध्ये सुद्धा जाऊन आलो.
हो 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 अ, तिकडली काय परिस्थिती आहे सरजी? व्यापारी वर्गात बांधव म्हणणं.
सगळीकडे माल कमी आहेत, सगळीकडे माल कमी आहेत. कर्नाटक साईडला अजून तो दिवाळीच्या नंतर माल चालू होतात आणि
कारण बऱ्याचदा मी बऱ्याचदा व्यापाऱ्यांच्या तोंडून ऐकलं कर्नाटक चालू झालं झाल्यानंतर मंडीवर परिणाम होत होईल बुवा.
काही नाही होणार, काही नाही होणार.
ओके.
कारण तिकडं काही दुष्काळाचा पट्टा होता, पाणी पाणी नव्हतं, असं काय होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आता सगळीकडे पाऊस पडला, पण त्या पिरियडला तिकडेही पाणी कमी होतं कर्नाटक पट्ट्यामध्ये सुद्धा.
हो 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 हो.
हम्म त्यामुळं असं काही समजायचं कारण नाहीये. <clears throat> आता ह्या चर्चा ज्यावेळेस शेतकरी शेतकऱ्यात करतो आपण, आपल्या आपल्यापर्यंत त्या चर्चा चर्चा येतात आणि आपण सगळ्या शेतकऱ्यांना पर्यंत त्या चर्चा युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवतो.
हा,
त्यामुळे एक दिलासा येतो, नाही तर हे आयक्यू माहितीवरती आपण घाबरून जातो.
बरोबर बरोबर.
हम्म काही हरकत नाही. मनापासून आमच्या पूर्ण परिवाराच्या वतीनं, K D Choudhari उद्योग समूहाच्या वतीनं, डॉक्टर साहेब आपण जे महान कार्य करताय आणि त्या कार्याच्या रूपानं परमेश्वरानं तुम्हाला जे काही जे आज फळ दिले आणि ते असंच फळ सतत मिळत राहो अशा सदिच्छा शुभेच्छा. खऱ्या अर्थानं आज या आनंदाच्या क्षणात आम्ही सहभागी आहोत अशा शुभेच्छा खऱ्या अर्थानं देतो.
धन्यवाद सरजी, याच्यामध्ये तुमचाही खूप मोलाचा स- सहभाग आहे, कारण की आपण दिलेल्या अंदाजामुळं हा निर्णय मी आज या ठिकाणी घेऊ शकलो.
नक्कीच
तुमचे पण खूप खूप आभार.
नक्की नक्की नक्की, काही अडचण नाही. आभार नाही. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याच्या मुलाच्या व्यथा आज मी माझी एक व्हिडिओ उद्या युट्यूब चॅनल टाकतो की आमची कुटुंब शेतात काम करते. आज पत्र्याच्या खोलीत आम्ही तिथं राहतोय शेतामध्ये. आज आमच्या घरी जरी बांगला आहे तरी त्या फार्म हाऊसवर आमची मुलं सगळी शेती करतायत. पण शेती डेव्हलप करायची, पण घर नंतर बांधू, शेती अगोदर डेव्हलप करायची, हे स्वप्न आमच्या थोरल्या बंधूंचं. आणि आज आम्ही सुद्धा राबतोय. मी सुद्धा आठवड्या दोन आठवड्या शेतावर जातोय. आमची सगळी टीम, घरातली जी व्यापार करणारी मुलं सुद्धा शेतात असतात, त्यामुळे त्यांना शेतीबद्दलची आवड खूप आहे. आणि
खूप खूप छान आनंद वाटला सरजी. का एक डॉक्टर पण डाळिंब शेती करतोय, एक आड आ- आडत्या पण डाळिंब शेती करतोय, म्हणजे पूर्णचा पूर्ण एक म्हणजे थोडक्यात जो पिकवतोय त्या पिकवण्यामागचं जे काही अं, संघर्ष आहे हा तुम्हाला पण माहिती आहे. हे मला एक खूप आनंदाची गोष्ट वाटली किंवा समाधानाची गोष्ट वाटली.
असलाच पाहिजे, असलाच पाहिजे. नाही तर आम्ही तिथं बकरी काटल्यासारखी काटत बसू, पण आम्हाला ते माल आल्यानंतर आम्हाला आमचं दुःख दिसतंय, आमच्या वेदना दिसतात शेतामध्ये राबताना, आणि म्हणून त्याला न्याय द्यायचा ही भूमिका आमच्या मनात तयार होते.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर, एकदम चांगला दृष्टिकोन समोर ठेवून काम करू राहिलेले आहे सरजी तुम्ही.
<laughs> हे आमच्या वडिलांची शिक्षण शिकवण, आई वडिलांची, आणि विशेष करून आमचे थोरले बंधू जे ज्यांच्या नावाने K D Choudhari नावाने आमच्या डाळिंब यार्ड चालते, त्यांची शिकवण आमच्यासाठी, आमच्या कुटुंबाला खूप महान आहे.
हा
एकत्रित कुटुंब आहे आणि एकत्रित कुटुंबाची ताकद आम्ही आज ह्या रूपानं आज महाराष्ट्रभर किंवा वेगवेगळ्या राज्यात जी मार्केट उभी करतोय त्याला एक एकत्र कुटुंबाची ताकद आम्हाला भेटते. नाहीतर मी एकटा काहीच करू शकत नाही.
हा, बरोबर आहे सरजी.
हम्म चालतंय, बराच वेळ तुम्ही संवाद साधला आणि खूप भरभरून बोलला, मलाही आनंद वाटला.
चालतंय. हो
आणि आमची पण शेती युट्यूब चॅनलवर ज्यावेळेस आपण दाखवू त्यावेळेस आम्ही पण शेती करतोय हेही तुम्हाला प्रत्यक्षात दिसेल.
हो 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 सर, बघू आम्ही नक्की बघू.
<laughs> नक्की नक्की नक्की.
हो
पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा.
हो हो धन्यवाद sir.
Okay, bye.